जीवनामध्ये संपत्ती नको, पण जीवनामध्ये संतती चांगली कमवा. ज्यांच्या जीवनामध्ये संतती चांगलं आहे त्यांचं जीवन चांगलं आहे. ज्यांच्या जीवनात संपत्ती चांगली आहे त्यांचं जीवन वाईट आहे. माझ्या जीवनातला दृष्टांत सांगतो. भगवंताच्या समोर, पांडुरंगाच्या समोर उभा आहे मी, खोटं बोलणार नाही. गादीवर बसून सांगतो, संपत्ती कमवू नका पण संतती जीवनात चांगली कमवा. 2018 साली मी बीड जिल्ह्यामध्ये पाटोद्याजवळ मांजरसुंबा म्हणून एक गाव आहे. मांजरसुंबा कोण गेला असेल का मला माहिती नाही. मांजरसुंब्याला कीर्तन होतं सकाळचं मला फुलाचं, आणि संध्याकाळी मला कीर्तन होतं सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यामध्ये. सरपंच साहेब, एक फार मोठं गाव आहे आपल्या अनगरसारखं. त्या गावामध्ये जवळजवळ 50-60 हजार लोकसंख्येचं गाव, फार मोठं गाव होतं. कर्मधर्म संयोगाने मला त्या गावातल्या कीर्तनाची तारीख हनुमान जयंतीच्या सप्त्यात जागराची सेवा आली. जागराची सेवा म्हणजे दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन. मी त्या ठिकाणी कीर्तनाला जायचं होतं. मी बीडचं मांजरसुंब्याचं कीर्तन केलं आणि तिथून 2 वाजता गाडी निघाली माझी. माझ्यासोबत 2 गायक, एक वाजवणारा, आम्ही 4 जण गाडीमध्ये होतो. 2 वाजता गाडी निघालेली, 7 वाजता तासगावच्या त्या गावामध्ये आम्ही पोचलो. पोचल्यानंतर पहिलीच वेळ होती त्या गावात जायची. त्या गावात गाडी गेल्यानंतर आम्ही एका चौकात गेलो, मेन चौकात. तिथे विचारलं, दादा इथं मारुतीचं मंदिर कुठं आहे? त्यांनी सांगितलं, आमचं गाव फार मोठं आहे, पुढे 2-3 चौक पास करा आणि पुढे गेल्यानंतर विचारा, तुम्हाला मारुतीचं मंदिर भेटेल. निघाली आमची गाडी. पहिला चौक झाला, दुसरा झाला, तिसऱ्या चौकात गेलो. गाडी चालवायला आमचा गायक बसला होता आणि परत चौकात गेल्यानंतर म्हटलं, गाडीची काच खाली करा आणि विचारा मारुतीचं मंदिर कुठे आहे. त्यांनी काच खाली केली, विचारलं मारुतीचं मंदिर. पुढच्या चौकात जावा आणि डाव्या बाजूला वळा, पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक मोठा बंगला दिसेल, बंगल्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला मारुतीचं मंदिर दिसेल. गाडी निघाली, गायक गाडी चालवायला, एका बाजूला मी, पाठीमाग मृदुंगाचार्य आहे, दुसरा गायक आहे. गाडी त्या बंगल्याच्या दिशेने निघाली, बंगल्याच्या जवळ आली. दृष्टांत बारकाने ऐका बरं का, सिद्धांत फार लाख मोलाचा आहे. गाडी बंगल्याच्या समोर आली आणि गेटच्या जवळ गाडी आल्यानंतर त्या गेटच्या जवळ एक बलाढ्य मोठी व्यक्ती, अंगावर पांढरी शुभ्र कपडे आहेत, कोल्हापुरी चप्पल आहे, हातामध्ये अशा अंगठ्या आहेत, सोन्याचा कडा आहे, गळ्यामध्ये सोन्याचं कडा आहे मोठा, कडक टोपी, मिशाचा ताव मारलेली व्यक्ती त्या गेट जवळ उभी राहिली, हातामध्ये मोबाईल आहे. आणि मी गायकाला सांगितलं, गाडी थांबव. गाडी थांबवली, माझ्या बाजूची काच खाली केली आणि त्या व्यक्तीला हात जोडले आणि विचारलं, दादा इथं मारुतीचं मंदिर कुठं आहे? त्यांनी सांगितलं, इथं समोर जवळ गेल्यानंतर थोडं उजव्या हाताला वळा, मारुतीचं मंदिर आहे. मी काच वर करायला लागलो तेवढ्यात, बरं का बारकाईने दृष्टांत ऐका, काच वर करायला लागलो तेवढ्यात त्या व्यक्तीने हाक मारली, कोण आहात तुम्ही, कुठून आलाय? मी सहज पुन्हा काच खाली केली आणि आपसूक त्यांना म्हणलं, आम्ही पंढरपूरहून आलोय, आज माझं कीर्तन आहे. कीर्तन आहे, पंढरपूरहून आला म्हणजे तुम्ही महाराज आहे का? मग म्हणलं, काय पोतराज आहे का?
महाराजच आहे ना. म्हणला बाबा वा वा, धन्य झालो. मग मी म्हणलं का? अहो तुमचं दर्शन झालं, एक काम करा. काय करू? तुमचे पाय म्हणलं आमच्या बंगल्याला लावा. मी म्हणलं काढून ठेवा, लावून तरी काय फायद्याचे. काच खाली केली. म्हणलं या या चहा पाणी करा. तेवढ्यात दुसऱ्या गायकाने मागणी चिमटा घेतला, बंगला भारी आहे महाराज, चहा घ्यायला जाऊ. मी म्हणलं आता केली काच खाली, उतारलो. नोकराला हाक मारली, नोकराला गेट उघडायला लावलं. गेट उघडल्या उघडल्या आम्ही जसा बंगला समोर पाहिला उपासे महाराज, वा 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 वा, इतका सुंदर एक्झिक्युटिव्ह बंगला. आम्ही गाडीतून उतारलो, खाली निघालो. तेवढ्यात तो असणारा बंगल्याचा मालक म्हणला, महाराज एक काम करा ना, आज इथंच मुक्काम करा ना आमच्या बंगल्यात. मृदुंगाचार्याने डुसणी हाणली, इथंच, इथं तर इथं. गाडी आतमध्ये घेतली, गाडी शेडमध्ये लावली. आम्ही गाडीतून खाली उतरलो, हातामध्ये बॅगा घेतल्या. दुसरा गायक मला म्हणला, आसबे महाराज म्हणले, महाराज येशी हो, आज येशी, चैत्र महिन्यात तापलो होतो आपण लय, येशी म्हणले. मग गेलो बंगल्यामध्ये. मंडळी दृष्टांत बारका नाही का, संपत्ती नको जीवनामध्ये, पण संतती जीवनामध्ये चांगली असावी. गेलो आम्ही बंगल्यामध्ये, पोर्चमध्ये गेलो आणि पोर्चमध्ये ज्या ठिकाणी मी चप्पल सोडली त्या चप्पल सोडलेल्या जागेवर जी फरशी होती त्या फरशीमध्ये माझा चेहरा दिसत होता. मी म्हणलं हिथं असं आतमध्ये कसं असेल. बंगल्यात प्रवेश केला. प्रवेश केल्याबरोबर सोफा काय, एलईडी काय, झुंबरन, ते सगळं फर्निचर बघून डोळे टिपले माझे. सोफ्यावर बसलो, मस्तपैकी बसलो. सगळे गायक दोघं बसले, मृदुंगाचार्य बसला. तेवढ्यात मालकाने सांगितलं, पाणी घेणार का, थंड घेणार का साधं? दुसरे गायक म्हणले गरम, थंड आणा. थंड पाणी आलं. पाणी आणलं नोकराने, पाणी पिलो. त्या मालकाने सांगितलं, महाराज चहा घेणार का कॉफी? मृदुंगाचार्याने सांगितलं, नेस कॉफी आणा. नेस कॉफी आली, पिलो, चहा कॉफी झाली, चहा झाला. आणि सांगितलं, मी म्हणलो बाबा एवढा मोठा बंगला 1.5 कोटीचा आहे, या पट्ट्याने बांधलाय, छातीला हात लावून म्हणलं. मी म्हणलं तुम्हीच बांधलाय, पण आज काय माझ्या नावावर करायचा <laughs> नाही. मी म्हणलं मग एवढी संपत्ती? 100 एकर शेती आहे, 60 एकर द्राक्षाची बाग आहे. तासगावमध्ये बागाचं प्रमाण जास्त आहे बरं का. 40 एकर ऊस आहे, 2 कोटी बँकेत आहेत. हा, एवढा मोठा बंगला आहे, फॉर्च्युनर वगैरे वगैरे, एवढ्या गाड्या होत्या त्या शेडमध्ये. मी म्हणलं सगळी संपत्ती या पट्ट्याने कमावली. मग परत म्हणले नाश्त्याला काय आणू द्या? मग काय शिरा, पोहे, उपमा. दुसऱ्या गायकाने उपमा आणा. उपमा घेतला, नाश्ता केला. आणि नाश्ता झाल्यानंतर मला म्हणले चला तुम्हाला बंगला दाखवतो. बंगला दाखवाय सुरुवात केली. बाथरूममध्ये नेलं, 6 लाखाचं बाथरूम. म्हणलं झोपू का तुझ्या बाथरूममध्ये? <laughs> 6 लाखाचं. तिथं नळ असा होता, त्या नळाखाली नुसता हात धरायचं आणि पाणी येतं. मी याला म्हटलं, नळ नाही, याला पाणी कुठून येतं? ती म्हणला, बाबा नुसता हात फिरवा. अरे अरे अरे, म्हटलं हे सगळं उलटच आहे. म्हटलं बाबा, म्हणजे कुठं दुनिया चालली आहे बघा. असं संपत्ती नको, संतती पाहिजे, संतती चांगली असावी. आलो, सगळं बंगला दाखवला, बेडरूम, किचन, हॉल सगळं दाखवलं, सोप्यावरून बसलो. कीर्तनाला अर्धा तास होता आणि मी सहज विचारलं, दादा एवढा मोठा बंगला, सगळं तेवढं सगळी संपत्ती या पट्ट्याने कमवली आहे ना, तुम्हीच कमवली आहे, तुम्हाला मुलं बाळ किती आहेत? ते म्हणले, महाराज मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालं, मुलगी नांदायला गेली, पण मला एकुलता एक मुलगा आहे, पण व्यसनाच्या अधीन आहे. काय म्हणले? व्यसनाच्या अधीन आहे. तेवढ्यात त्यांचे चिरंजीव लाल बुंद झालेले डोळे, पांढरे शुभ्र कपडे, लेझिम खेळून आल्यामुळं सगळे भरलेले होते आणि चौकटीला हात लावून उभे राहिले. माग पुढं. त्यांनी मला सांगितलं, महाराज असं बोर्ड दाखवलं. मी म्हणलं, हा तुमचाच वानावळा आहे. वानावळा म्हणजे जुनी भाषा. पहिली माणसं म्हणायचे बापासारखा वानावळा आहे रे ह्याचा, म्हणायचे ना. आता जुनी माणसं राहिली नाही फेटेवाली. <laughs> मी म्हटलं, हा तुमचाच वानावळा आहे, असू द्या. ती बाप म्हणला, आतमध्ये या, महाराजांच्या पाया पडाय. ती पाय वर करायचा, खाली ठेवायचा, वर करायचा, त्याला पायच उचला ना. शेवटी बाप खवळला, त्याला म्हणला आतमध्ये या, आतमध्ये या. जसं म्हणलं तसं ती उंबऱ्याला ठेस कळलं आणि माझ्या पुढे येऊन दानदिशी पडलं. जसं पडलं तसं बापाने उठवलं, म्हणलं महाराजांच्या पाया पडा. आमचे पायच त्यांना गावानात चापसून आम्ही म्हटलं हे जाऊ द्या तिकडे गबाळा. आम्ही मस्तपैकी गेलो कीर्तनाला, कीर्तन केलं, आलो, जेवण केलं दाबून आणि एसी लावून झोपलो. सकाळी उठलो, आंघोळ केली, शावर खाली गरम गरम पाण्याने. त्या नळाला पाणी येईना म्हणून त्या मालकाला हाक मारली, ह्याला पाणी येईना. ती म्हणला हात फिरवा. <laughs> हात फिरवलं, पाणी आलं. आंघोळ केली, मस्त गरम गरम पोहे, त्याच्यावर लिंबू वा वा शेव कोथिंबीर वगैरे मारून दाबून नाश्ता केला. आणि आम्ही घराच्या त्या खोलीच्या बाहेर खाली आलो. येता येता म्हणलं, दादा जरा बुका द्या लावाय कपाळाला. ती म्हणला तेवढाच नाही हो. मग म्हणलं वांगान चोळा. <laughs> 1.5 कोटीचा बंगला तुला देवाच्या कृपेने झालाय, त्याचा बुका तुझ्या घरात नाही. आम्ही आपलं बसलो गाडीत. पंढरपूर गायक येताना सोडलं 2 ठिकाणी, मृदुंगाचार्य एका ठिकाणी सोडला. महाराज पंढरपुरात 11 वाजता दाखल. मी घरी आलो, फ्रेश झालो, जेवण केलं, झोपलो. 4 वाजता मला फोन आला. मंडळी, दृष्टांत संपला, सिद्धांत ऐका. मला 4 वाजता फोन आला त्या गावातून, महाराज ज्यांच्या बंगल्यात तुम्ही थांबले त्यांच्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता फोन आला, ज्यांच्या बंगल्यात तुम्ही थांबला होता त्यांचे चिरंजीव गेले. 1.5 कोटीचा बंगला आहे, 100 एकर शेती आहे. मंडळी लक्षात ठेवा. 2 कोटी बँकेत पडू नयेत, दारात 10-5 गाड्या आहेत, काय कामाचे आहेत मला सांगा. संपत्ती काय कामाची नाही, संतती कामाची, लक्षात ठेवा. म्हणून जीवनामध्ये संतती चांगली कमवा, संपत्ती नको. स्वाभिमानाने सांगतो आम्ही, स्वाभिमानाने.